पन्हाळा तालुक्यातील कळे पशुवैद्यकीय रुग्णालयात जखमी प्राण्यांवर उपचार करण्यासाठी डॉक्टर नसल्याचे धक्कादायक चित्र उघडकीस आले आहे. डॉक्टरच गायब असल्याने या प्रकाराबाबत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या ठिकाणी डॉक्टरांची नेमणूक असतानाही ते आपल्या मर्जीप्रमाणे येत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. आसगाव येथील अपघातात जखमी झालेल्या कुत्र्याला नागरिकांनी तत्काळ कळे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता या ठिकाणी डॉक्टर नसल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. जखमी कुत्र्याची अवस्था गंभीर असताना रुग्णालयात डॉक्टरच नसल्याने नागरिक अचंबित झाले. या ठिकाणी शासनाने नेमून दिलेले डॉक्टर शासकीय वेळेनुसार न येता आपल्या मर्जीप्रमाणे येत असल्याचे समजताच नागरिकांचा संताप अनावर झाला. अखेर डॉक्टरअभावी येथील शिपाई कर्मचाऱ्यांनी जखमी कुत्र्यांवर उपचार केले. डॉक्टर अभावी कर्मचाऱ्यांवर मुक्या प्राण्यांवर उपचार करण्याची वेळ येत असल्याने या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन संबंधित डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. स्पीड न्यूजसाठी कळे बातमीदार अक्षय खांबे.